शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात सध्या सर्वदूर पाऊस कोसळतोय. अनेक भागांमध्ये पूरस्थिती आहे. पिकांचं अतोनात नुकसान झाले. अशा परिस्थितीत एक सर्वात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांना सतावतोय. अतिवृष्टी नाही, पण सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई सरकार देणार का? ह्याच अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की राज्यात सध्या पंचनामे सुरू झाले आहेत. पण हे पंचनामे फक्त त्या महसूल मंडळांमध्ये होत आहेत जिथे अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टी म्हणजे काय, तर चोवीस तासांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. पण खरी अडचण वेगळीच आहे. अनेक महसूल मंडळं अशी आहेत जिथे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही, पण रोज दहा, पंधरा, वीस मिलीमीटर पाऊस सलग पडतोय. या सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान अतिवृष्टीपेक्षाही जास्त झालंय. मग अशा भागातील शेतकऱ्यांचं काय? त्यांचे पंचनामे होणार का? त्यांना नुकसान भरपाई मिळणार का? तर याचं उत्तर आहे होय, मिळणार. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. राज्य शासनाने बावीस जून दोन हजार तेवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजेच जी आर काढला आहे. या जी आरनुसार सततचा पाऊस ही आता एक नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आली आहे. म्हणजेच आता फक्त अतिवृष्टीसाठी नाही, तर सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठीही शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार आहे. पण ही मदत मिळवण्यासाठी दोन महत्त्वाचे निकष आहेत, ते नीट समजून घ्या. पहिला निकष आहे पावसाचा. तुमच्या महसूल मंडळात सलग पाच दिवसांच्या काळात प्रत्येक दिवशी किमान दहा मिलीमीटर पाऊस झाला पाहिजे आणि याच पाच दिवसांत झालेला एकूण पाऊस तुमच्या भागातील मागच्या दहा वर्षांच्या सरासरीच्या दीडपट किंवा त्यापेक्षा जास्त असायला हवा. यामध्ये दुष्काळी वर्ष वगळले जातात. आणि दुसरा निकष आहे पिकांच्या नुकसानीचा. हा एक शास्त्रीय निकष आहे जो उपग्रहाच्या माध्यमातून पिकांची अवस्था तपासतो. याला एन डी व्ही I म्हणतात. ह्या नियमानुसार ज्या दिवशी तुमच्या भागात सततचा पाऊस सुरू झाला त्या दिवसापासून पंधराव्या दिवशी जर तुमच्या भागातील पिकांची अवस्था म्हणजेच एन डी व्ही I निर्देशांक शून्य पॉईंट पाचपर्यंत खाली आली असेल तर हा दुसरा निकष पूर्ण होतो. ज्या महसूल मंडळात हे दोन्ही निकष पूर्ण होतील त्या भागाला सततचा पाऊस या नैसर्गिक आपत्तीमध्ये समाविष्ट करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणजेच निविष्ठा अनुदान देण्याची तरतूद या जी आरमध्ये आहे. यापूर्वीही याच नियमांनुसार अनेक महसूल मंडळांना अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हतबल होऊ नका. जर तुमच्या महसूल मंडळात पासष्ट मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झाला असेल पण सलग पाऊस आणि त्यामुळे नुकसान झालं असेल तर अजिबात थांबू नका. तुमच्या भागातील तलाठी किंवा कृषी विभागाकडे ह्या जी आरचा संदर्भ देऊन पंचनामे करण्यासाठी पाठपुरावा करा. तुमचा हक्क सोडू नका. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा.
मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.